नमस्कार. कोणत्याही देशाची ओळख कुठे असते माहितीये? ती असते त्याच्या संविधानाच्या पहिल्या पानावर, अगदी पहिल्या ओळीत. आणि आपल्या भारताच्या बाबतीत तर हे अगदी तंतोतंत खरं आहे. आज आपण भारतीय संविधानाच्या कलम एक मध्ये डोकावणार आहोत आणि पाहणार आहोत की कशी ही एक छोटीशी ओळ आपल्या राष्ट्राची ओळख आणि त्याचं स्वरूप निश्चित करते.
बरं, विचार करा, भारताची ओळख एका वाक्यात सांगायची झाली तर ती काय असेल? हा प्रश्न वाटतो साधा, पण तो खूप महत्वाचा आहे. आणि गंमत म्हणजे याचं उत्तर शोधायला आपल्याला कुठे लांब जायची गरजच नाहीये, ते थेट आपल्या संविधानाच्या पहिल्या कलमातच दडलंय. चला तर मग शोधूया ते उत्तर.
तर आजच्या या चर्चेत आपण काय काय पाहणार आहोत? आपण भारताच्या ओळखीपासनं सुरुवात करू. मग राज्यांचा संघ या शब्दाचा नेमका अर्थ काय आहे ते समजून घेऊ. त्यानंतर भारताचं राज्यक्षेत्र म्हणजे नक्की काय याचाही आढावा घेऊ. हे कलम प्रत्यक्षात कसं वापरलं जाते हे बघू आणि शेवटी या सगळ्याचा सार काय आहे ते समजून घेऊया.
चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. पहिला विभाग, भारताची ओळख. संविधानाची पहिली ओळ काय सांगते आपल्या देशाबद्दल?
ही आहे ती ऐतिहासिक ओळ, भारत म्हणजे इंडिया हे राज्यांचा संघ असेल. या एकाच वाक्यात दोन खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे देशाची दोन अधिकृत नावं, भारत आणि इंडिया, आणि दुसरी, जी कदाचित त्याहूनही जास्त महत्वाची आहे, ती म्हणजे देशाचं स्वरूप, राज्यांचा संघ. या शब्दांच्या निवडीमागे एक प्रचंड मोठा विचार दडलेला आहे.
आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. राज्यांचा संघ म्हणजेच Union of States हाच शब्दप्रयोग का निवडला गेला? संविधान लिहिणारे फेडरेशन किंवा संघराज्य असा सरळ सोपा शब्द वापरू शकले असते नाही का? पण त्यांनी तो मुद्दाम टाळला आणि या निवडीमागे एक खूप दूरगामी विचार होता.
हे बघा, राज्यांचा संघ याचा खरा अर्थ समजून घेण्यासाठी आधी हे समजून घ्यायला हवं की त्याचा अर्थ काय नाहीये. संविधान सभेने फेडरेशन हा शब्द जाणीवपूर्वक टाळला होता. पण असं का केलं असेल? हा फरक प्रचंड महत्वाचा आहे. अमेरिकेसारख्या देशामध्ये काय झालं की वेगवेगळी राज्य एकत्र आली आणि त्यांनी मिळून एक करार केला की चला आपण एक देश बनूया. पण भारत असा कोणत्याही करारातून बनलेला नाही. भारतीय संघ हा अविभाज्य आहे. याचा सरळ अर्थ असा की देशातल्या कोणत्याही राज्याला या संघातून बाहेर पडण्याचा किंवा फुटून निघण्याचा अधिकारच नाही. आणि हेच राज्यांचा संघ या शब्दाचं खरं सामर्थ्य आहे, जे एका मजबूत केंद्राकडे इशारा करतं. आणि ही गोष्ट कोणी दुसरी तिसरी नाही, तर स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत अगदी स्पष्ट शब्दांत सांगितले होते. ते म्हणाले होते, हे संघराज्य एक संघ आहे कारण ते अविनाशी आहे. कोणत्याही राज्याला त्यातून फुटून निघण्याचा अधिकार नाही.
हे एकच वाक्य भारताच्या एकतेचा आणि अखंडतेचा मजबूत पाया आहे. तर ही झाली भारताच्या स्वरूपाबद्दलची संकल्पनात्मक गोष्ट. पण आता त्याच्या भौतिक सीमांबद्दल बोलूया. म्हणजे कलम एक नुसार भारताचं राज्यक्षेत्र म्हणजे नेमकं काय काय, त्यात कशाचा समावेश होतो?
कलम एक तीन याची व्याख्या अगदी सोप्या तीन भागांमध्ये करतं. एक, सगळ्या राज्यांचे प्रदेश. दोन, सगळे केंद्रशासित प्रदेश आणि तीन, भविष्यात भारत जे काही प्रदेश मिळवेल ते सर्व. किती दूरदृष्टीने ही व्याख्या केली आहे बघा, अगदी सर्वसमावेशक.
आजच्या तारखेला आपल्या देशात अठ्ठावीस राज्य आहेत आणि या सगळ्यांची नावं आणि त्यांच्या सीमा कुठे लिहिलेल्या आहेत? तर संविधानाच्या पहिल्या अनुसूचीमध्ये, म्हणजेच फर्स्ट शेड्यूलमध्ये.
आणि राज्यांबरोबरच आठ केंद्रशासित प्रदेशसुद्धा आहेत, ज्यांचा कारभार थेट केंद्रातून चालतो. यांचीही यादी त्याच फर्स्ट शेड्यूलमध्ये आपल्याला सापडते.
आता एक प्रश्न मनात येऊ शकतो की पंच्याहत्तर वर्षांपूर्वी लिहिलेलं हे कलम आजही तितकंच महत्त्वाचं आहे का? तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच आहे. चला बघूया हे कलम आजही भारताचा नकाशा कसा बदलू शकतं, कारण ही काही दगडावरची रेष नाही, तर एक जिवंत तरतूद आहे.
याची अगदी ताजी उदाहरणं आपल्या समोर आहेत. आठवतंय, दोन हजार चौदामध्ये तेलंगणा हे नवीन राज्य बनलं आणि अगदी अलीकडे दोन हजार एकोणीसमध्ये जम्मू काश्मीर राज्याची पुनर्रचना करून जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन वेगळे केंद्रशासित प्रदेश तयार झाले. हे सगळे बदल का शक्य झाले? तर कलम एक मध्ये जी प्रशासकीय लवचिकता आहे त्यामुळेच.
म्हणजे बघा, याचा अर्थ अगदी सरळ आहे. कलम एक हा एक पाया आहे आणि या पायावर उभं राहून संसदेला अधिकार मिळतात की ते कायद्याने देशाच्या आतला नकाशा बदलू शकतात. जेव्हाही एखादं नवीन राज्य तयार होतं किंवा सीमा बदलतात, तेव्हा संसद फक्त संविधानाच्या पहिल्या अनुसूचीमध्ये म्हणजे फर्स्ट शेड्यूलमध्ये एक बदल करते आणि नकाशा अधिकृतपणे अपडेट होतो.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. या सगळ्यातून निघणारा सर्वात महत्त्वाचा संदेश काय आहे?
याचं सार एका वाक्यात सांगायचं तर असं आहे, भारत एक अविभाज्य संघ आहे. राज्यांना यातून फुटून बाहेर पडण्याचा अधिकारच नाही. म्हणूनच म्हटलं जातं की भारत हा अविनाशी संघ आणि विनाशी राज्यांचा देश आहे. म्हणजे काय, तर संघ स्वतः अटूट आहे, तो कुणी तोडू शकत नाही, पण संसद प्रशासकीय सोयीसाठी राज्यांची पुनर्रचना करू शकते. आणि हेच आपल्या संघराज्याचं सगळ्यात मोठं आणि अनोखं वैशिष्ट्य आहे.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. कलम एक मधली ही राज्यांचा संघ ही जी संकल्पना आहे ती भारताला फक्त एका सामान्य फेडरेशनच्या चौकटीत बसवते की त्याहूनही पुढे जाऊन एक अधिक मजबूत, एक विशेष ओळख देते, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.